महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंद पुकारण्यात आलेला आहे. याच धर्तीवर बार्शीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीनं बार्शी शहर व तालुका यांच्या वतीनं बदलापूर, जिल्हा ठाणे या ठिकाणी आदर्श संस्थेच्या शाळेमध्ये जो लहान मुलीवरती, अल्पवयीन मुलीवरती अत्याचार झाला, या लैंगिक अत्याचाराच्या विरोधामध्ये उद्या शनिवार दिनांक 24/8/2024 रोजी बार्शी बंद पुकारण्यात येत आहे महाविकास आघाडीच्या वतीनं. यामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी होऊन या निंदनीय घटनेचा निषेध करावा आणि महाविकास आघाडीला सहकार्य करावं. त्याचबरोबर दुपारी हा बंद दुपारी 2 वाजेपर्यंत असेल, तर 2 वाजेपर्यंत सहभागी सर्वांनी व्हावं, याचा निषेध करावा, अशी विनंती मी या ठिकाणी सर्व बार्शीकरांना करतो.